श्री स्वामी समर्थ सर्वांना. मंडळी, आज उत्पत्ती एकादशी आहे. याला उत्पन्न एकादशीसुद्धा म्हणतात. या एकादशीचं महत्त्व काय आहे आणि या ही या एकादशीचं व्रत केल्याने याचं फळ काय मिळतं आहे? या एकादशीची, उत्पत्ती एकादशीची कथा बऱ्याच लोकांना माहिती नाही, कारण ही जी कथा आहे आणि थोडीफार माहिती आहे. जी कोणी व्यक्ती एकादशीची ही कथा ऐकते, कथा ऐकल्याने सुद्धा तुमचे सर्व पाप नष्ट होतात आणि दुःख दूर होतात आणि मनाला प्रसन्न वाटतं. मग या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे की काय आहे उत्पत्ती एकादशीचं महत्त्व आणि एकादशीचं व्रत केलं किंवा नाही केलं तरी पण उत्पत्ती एकादशीची कथा ऐकल्याने आपल्याला काय फळ मिळतं ही सविस्तर माहिती मी देणार आहे. तर प्लीज पूर्ण व्हिडिओ ऐकत ब ऐका, माहिती ऐका. आणि दुसरी गोष्ट, आपल्या चॅनलला हा व्हिडिओ पाहण्याच्या पहिले लाईक नसेल केलं तर लाईक करायला विसरू नका, ही माझी विनंती आहे. हे बघा, सर्व व्रतामध्ये एकादशीच्या व्रताचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या व्रताच्या प्रभावाने वर्तमानासह मागील जन्माची पापेसुद्धा आपली नष्ट होतात. यासोबतच अनेक पिढ्यातील पितरांना मोक्षसुद्धा प्राप्त होत असतो. ज्यांना एकादशीचा उपवास शक्यच नाही आहे, ज्यांना एकादशीचा उपवास शक्य नाही किंवा एकादशीचा उपवास तुम्ही करत नसाल तर ती लोकं एकादशीचा उपवास उत्पन्न एकादशीपासून तुम्ही हे व्रत सुरू करू शकतात. या एकादशीच्या तिथीला देवीचा जन्म झाला म्हणून तिला उत्पन्न एकादशी असे नाव पडलं आहे आणि उत्पन्न एकादशी असे म्हणतात. म्हणून एकादशीचे महत्त्व आणि त्यामागील एक छोटीशी कथा. चला तर मग सुरुवात करूया. सत्ययुगामध्ये नंदीजंग नावाचा एक राश राक्षस होता. त्याच्या मुलाचे नाव मूर होते. तो पराक्रमी आणि बलवान राक्षस होता. मूरने इंद्र, वरुण, यम, अग्नी, वायू, ईश, चंद्रमा, नैऋत्य इत्यादी स्थानावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले आणि त्यांच्याकडून सर्व देवांचा पराभव झाला होता. आपले दुःख घेऊन सर्वजण कैलासपती शिवाच्या आश्रयाला पोहोचले आणि सर्व हकीकत त्यांना सांगितली. मग या समस्येच्या निरंक निराकरणासाठी देवा देवाचा देव महादेवाने देवांना जगाचा रक्षक आणि दुःखाचा नाश करणारे भगवान श्री हरी विष्णू यांच्याकडे जाण्यास सांगितले. मग मूर आणि हरी यांच्यातील युद्ध जे आहे हे युद्ध दहा हजार वर्षे चालले होते असं शास्त्र सांगतं आणि पुराणामधील ही माहिती आपल्याला आढळून आलेली आहे. मायावी मूरने स्वर्गीय जगाचा ताबा घेतला होता. सर्व देव त्याच्यापासून बचाव करण्यासाठी पळत होते. भोलेनाथाच्या आज्ञेचे पालन करून देवता श्री हरी विष्णू यांच्याकडे पोहोचले आणि त्यांनी आपले दुःख इंद्राला तपशीलवार सांगितले.
देवांना देवा देवतांना वाचवण्याचे वचन देऊन भगवान श्री हरी विष्णू युद्धभूमीवर पोहोचले. येथे मूर सैन्यासह देवांशी लढत होते. विष्णूंना पाहताच त्यांनी त्यांच्यावरही हल्ला केला. असे म्हणतात की मूर श्रीहरी यांच्यातील हे जे युद्ध आहे हे युद्ध दहा हजार वर्षे चालले होते आणि विष्णूच्या बाणाने मूरचे शरीर छिन्नभिन्न झाले, परंतु वराचा पराभव झालाच नाही. मग उत्पन्ना देवीचा जन्म कसा झाला हे पाहूया. भगवान विष्णू युद्ध करत असताना थकले होते आणि युद्ध करत असताना थकल्यांनी आणि थकल्याने बद्रिकाश्रम एक गुहा होती. बद्रिकाश्रम एक गुहा, त्या गुहेमध्ये जाऊन विश्रांती घेऊ ला विश्रांती घेऊ लागले आणि राक्षस मुरही विष्णूचा पाठलाग करत तिथे पोहोचला. भगवान विष्णूच्या शरीरातून तेजस्वी रूप असलेली एक देवी जन्माला आली. तेव्हा तो श्रीहरीवर हल्ला करणार होता. त्या देवीने त्या राक्षसाचा वध केला आणि भगवान विष्णूंनी देवीला सांगितले की तुझा जन्म माझ्या आवडत्या एकादशी तिथीला झाला आहे, म्हणून आजपासून तुझे नाव उत्पन्ना एकादशी असे मी ठेवणार आणि उत्पन्ना एकादशी असे म्हणून ओळखल्या जाईल. तिच्यामुळे राक्षसाचे जन्मोजन्मीचे जे पाप आहे ते नष्ट होऊन त्याला मोक्ष मिळाला. म्हणून ही एकादशी पापक्षालन करणारी म्हणून ओळखली जाऊ लागली. आणि जी एकादशी आहे ही एकादशीची व्रतकथा तुम्ही प्रत्येक एकादशीला सुद्धा वा ऐकू शकता. आता एकादशीचे व्रत तुम्ही करत नसाल, तुम्हाला माहितीच नसेल तर ते कसं करावं? एकादशीचे व्रत या एकादशीला दोन्ही वेळेस उपास करावा, शक्यतो परा फराळ करावा आणि दैनंदिन कामं करावे. मुखाने आपल्या मनातल्या मनात तोंडाने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्रोच्चार करावा आणि विष्णू सहस्त्रनामाचे एक वेळेस पठण करावे, श्रवण किंवा पठण करावे. आणि दुसऱ्या दिवशी स्नान देवदर्शन झाले की एकादशीचा उपवास देवाला नैवेद्य अर्पण करून उपवास सोडावा. आणि त्यानंतर आपले जे काय आदल्या जन्मीचे या जन्मातले चुकून आपल्याच्यानं काही पापं झाले असतील ते पापं मुक्त होतील आणि पापातून मुक्तता मिळेल आणि सगळे दुःख आपले सर्वांचे दूर होईल. ही कथा आवडली असेल तर प्लीज पूर्ण शेअर करा, लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद पूर्ण व्हिडिओमधली माहिती ऐकल्याबद्दल.